खांबासाठी असणारे हे जगप्रसिद्ध एकमेव मंदिर तुम्हाला माहीत आहे का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. आज आपण आलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा येथील एका अत्यंत पवित्र आणि आध्यात्मिक स्थानावर. याच ठिकाणी बसून संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी ग्रंथ संपन्न केला. या जागी ज्ञानोबा आणि त्यांच्या तीनही भावंडांनी 2 वर्ष वास्तव केलं. तेव्हा इथे कारवीरेश्वराचं महादेवाचं मंदिर होतं आणि बन्सी महाराज तांबे यांनी पुढं या मंदिराचा जीर्णोद्धार केला. आपण ज्या पवित्र खांबाचे दर्शन घेत आहोत त्या खांबाला टेकून संत ज्ञानेश्वर माऊलींनी श्रीमद भगवद्गीता ग्रंथावर टीका अर्थात ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला. हा ग्रंथ शके 1212 म्हणजेच इसवी सन 1290 या कालखंडात लिहिला गेलेला आहे. माऊलींनी स्पर्श केलेला हा खांब एकमेव अवशेष म्हणून उभा आहे. माऊली ज्या ओव्या म्हणत होते ते लिहून घेत होते सच्चिदानंद बाबा. एक आख्यायिका असे सांगते की माऊलींनी एका प्रेतयात्रेत भेटलेल्या व्यक्तीला जिवंत केलं आणि तेच पुढे ज्ञानेश्वरीचे लिखित बनले. या पवित्र कार्यात त्यांचा सहभाग अनमोल मानला जातो. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. इथे माऊलींनी जे मागितले ते स्वतःसाठी नाही तर विश्वाच्या सुखासाठी होतं. हीच माऊलींची विश्वासाठी प्रार्थना होती. ज्ञानेश्वरीत पैज म्हणजे अवकाश. जणू काही अवघ्या मानवजातीच्या जीवनाचा अर्थ सांगणाऱ्या त्या अवकाशाचं प्रतीक म्हणजे हा खांब. आज या खांबाचं मंदिर उभारण्यात आलं आहे आणि प्रत्येक वारकरी येथे येऊन माऊलींना भेटल्याचा अनुभव घेतो. तर मंडळी, कसा वाटला हा छोटासा प्रवास नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच नवीन ठिकठिकाणांची माहिती घेऊन. भेटूया लवकरच. तोपर्यंत रामकृष्ण हरी.